किती जुना असू शकते वाटते तुम्हाला हे सगळं?
अहिल्यानगर 1800 शतकातलं.
हा, साधारण. अहिल्यानगरचा इतिहास मानवाच्या उत्पत्तीपासून आहे.
काय? मी खरंच बोलतो, ह्याच्या समोर चिकन पॉपकॉर्न पण झक मारतात. महाराष्ट्रामधल्या ज्या मिसळी मी खातोय त्यातली दर्जेदार मिसळमधली एक मिसळ की ते वडापाव नाही मिळत, तिथे पाव आणि वडा मिळतो.
येस. वडा मिळतो.
म्हणजे जर असं उपासाला मिळत असेल तर मी उपास 7 दिवस करू शकतो. सर्दी खोकला झाला असेल त्यांच्याकडे याचं पाणीपुरी खायला, एवढा जालीम उपाय कोणी डॉक्टर पण सांगणार नाही. जर तिकडची लोकल पुरुष मंडळी जर आपल्या बायकोने बनवलेल्या चांगल्या मटणाला सोडून जर बाहेर खायला येत असतील तर समजून जायचं, असा दिसला पाहिजे तुमचा घास.
तर खायला असेल. हा, असा दिसला पाहिजे का?
अरे बापरे बापरे बापरे. ह्याच्या आधी मी हा आयटम खाल्ला होता पुण्याच्या संदीप हॉटेलमध्ये. ते हॉटेल धमाल आहे आणि म्हणून नगरच्या प्रत्येक व्यक्तीला हे हॉटेल आवडतं.
हा.
पहिली नुसती लस्सी ट्राय करूया. मस्तानी नसतानी ह्याच्या समोर काहीच नसतानी ही नुसती मस्तानी आहे.
हा.
मी ना मुंबईकर आहे, ओके, आणि मी वडापावचा हार्डकोर फॅन आहे.
हो. नो.
काय म्हणत असतं ना मुंबईचे लोक कसा नगरचा खाणार, पण जेव्हा मी खाल्ला हा वडापाव.
हो.